नमस्कार, आपण 25 सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघतोय. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,100चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि मार्केट 25,100च्या वरती असेल तर अप ट्रेंड आहे, 25,100च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. मार्केट रेजिस्टन्सच्या खूप खाली आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्यासुद्धा मार्केट डाऊन असण्याची. ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे 25,000ला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स आहे तो 25,300ला रेजिस्टन्स आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 25,000, सॉरी 55,200चा एक रेजिस्टन्स आहे आणि 55,200च्या वरती असेल तर मार्केट अपट्रेंड आहे आणि 55,200च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंड आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे 81,900. 81,900चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट 81,900च्या वरती असेल तर अपट्रेंड आहे आणि डाऊन ट्रेंड असेल तर 81,900च्या खाली डाऊन ट्रेंड चालू होईल. या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि ह्या कशा पद्धतीने वर्क करतात ते आपणास समजून येईल. स्टॉक ऑप्शनची जे टेक्निक आहे आपलं अतिशय सिम्पल बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 40%चं टार्गेट, तेही फक्त इन्व्हेस्टमेंट फक्त 10,000 रुपयाच्या कॅपिटलवर आपल्याला 40% टार्गेट घेता येतं. हे सर्व शिकण्यासाठी आपला कोर्स आहे. 1 तारखेपासून आपली नवीन बॅच चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30. या दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.